तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचा तीळ सांडू नका, आमच्याशी कधी भांडू नका. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मकर संक्रांतीपासून सूर्याचे दक्षिणायन संपून उत्तरायण चालू होते आणि उत्तरायणाचे हे पर्व अतिशय शुभ मानलं जातं. ह्या पर्वाच्या सुरुवातीलाच म्हणजे मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत महिला घरोघरी हळदी कुंकवाचे कार्यक्रम करतात. आमचा सुद्धा वाडीतला हळदी कुंकवाचा आज कार्यक्रम आहे आणि तो सारिका आणि राखीच्या घरी आहे. तर चला आपण आता तिथेच जाऊया. तर आता आपण सारिका आणि राखीच्या घरी आलेलो आहोत आणि राखी बघा समोरच आहे. संध्याकाळ झालेली आहे, तुळशीला दिवा लावत आहे. चला आता आपण आज जाऊन हळदी कुंकवाची तयारी बघूया.
चल अर्पणा ये.
आलेत का गो कोण?
आले आले, आता येतील. पहिला नंबर तुझाच आहे.
मी पहिले आली का?
हो.
सगळी तयारी झालेली दिसते.
हो, सगळी तयारी झालेली आहे.
तर बघा, एकीकडे दरवर्षी आमचं हळदी कुंकू असते, यावर्षी सारिका आणि राखीकडे आहे आणि आम्ही वाण देण्यासाठी ही सुंदर ताटं आणलेली आहेत आणि ज्यांना ताटं नको त्यांनी ही टोपं घेतलेली आहेत आणि दोघींनी बघा छान सगळी तयारी करून ठेवलेली आहे.
सारिका काय करते? आम्ही आलो.
कॉफी.
कॉफीसाठी काय दूध ठेवते?
दूध.
वा वा, गरमागरम कॉफी. सारिका, राखी आता सगळे आले का लगेच हळदी कुंकवाला आपण सुरुवात करूया हा का?
हो हो.
बघूया कोण येते. अजून कशाने आल्या ह्या? हा, दिव्यता आली. हाय.
Hi, happy Makar Sankrant.
Happy Makar Sankranti.
Rohita पण आली.
कोण आलं नाही?
येतील येतील.
आता येतील, झाली सुरुवात.
आल्या का? आल्या. जागृती आणि तन्वी पण आली.
हाय.
संध्या काकीला नाही का आणलं?
नाही, ते तयारी करतात आहेत.
येतील येतील, चला.
तर आता सगळ्या जणी आलेल्या आहेत आणि आता आमची हळदी कुंकाला सुरुवात होणार आहे.
कोणी आणले गजरे? सारिकानी का?
हो.
छान कागड्याचे गजरे.
पिना.
पिना पण पाहिजे आहेत. सारिका आहेत का ग?
देणार आहे.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला,
गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका.
आमच्याशी कधी भांडू नका,
भांडले तरी परत आपण एकत्र बोलू.
भांडले तरी विसरून जा,
घ्या, गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका,
आमच्याशी कधी भांडू नका.
हळदी कुंकू देऊन झालेलं आहे, फुलं देऊन झालेली आहेत. आता वाण देण्यासाठी तयारी चालू झालेली आहे.
तन्वी, तिळगुळ घे, गोड गोड बोल, आमच्याशी कधी भांडू नको, आमचा तीळ सांडू नको.
हो.
आज संक्रांतीच्या मुहूर्तावरती मी एक छान असं वाण आणलेलं आहे. हे आहे रामनाम लेखन बुक आहे आणि नेमकी आजच ते कुरिअरने आलं, त्यामुळे मला माझ्या मैत्रिणींना हे द्यायला जमणार आहे. आणि हे अतिशय सुंदर पुस्तक आहे. याच्यामध्ये 21,000 आपण रामनाम लिहू शकतो. म्हणजे रोज एक पान तुम्ही सकाळी लिहिलं तरी तुमची दिवसाची सुरुवात अगदी छान होणार आहे. तर हे 21,000 रामनामाचं बुक आहे. असं आपल्याला 25,000, 51,000, 1 लाख असं कितीही संख्येमध्ये आपण घेऊ शकतो. आणि हे कृष्णा पब्लिकेशनचं आहे. ह्याचा नंबर मी तुम्हाला देईल. व्हॉट्सअपवर तुम्ही त्यांना हा राम असं लिहिलं की ते तुम्हाला किती पुस्तकं पाहिजेत आणि तुमचा ॲड्रेस विचारतात आणि तुम्हाला कुरिअर करतात. आणि रेटसुद्धा अगदी कमी आहे. तुम्ही वाण देण्यासाठी सुद्धा रथसप्तमीपर्यंत हे मागवू शकता. अतिशय सुंदर आहे. सकाळची सुरुवात जर तुम्ही एक पान रामनाम लिहून अशी केली तर तुमची सुरुवात अगदी सुंदर होणार आहे. अगदी पॉझिटिव्हिटी तुम्हाला जाणवेल. त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही कधी दुःखी असाल, तुम्हाला कधी निगेटिव्ह विचार येत असतील किंवा भीती वाटत असेल, त्यावेळेला तुम्ही हे पुस्तक उघडून ह्याच्यामध्ये रामनाम लिहायला सुरुवात करा. तुम्हाला श्रीरामांचा आशीर्वाद नक्की मिळेल. तर माझं हे वाण तुम्हाला आवडलं का मला नक्की कमेंट करून सांगा. जागृती, रामनाम लेखनाचं माझा बुक आहे ना, ते तुझ्या हाताने वाटचल सगळ्यांना.
हा चालेल.
आणि राम राम असं बोलायचं. हां,
राम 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 राम
राम राम.
छान. आवडलं का सगळ्यांना?
हो.
जागृती आणि सारिका काय कॉपी तयार करतायत?
हो.
जास्त गोड नको करू हं.
इथे रोहिता आणि राखी काय करतायत बघूया. वेफर आणि काय आणलंय? बटाटे वडे. वा वा, मस्त नाश्ता आहे.
मी करते, मी बघते.
वा छान. चल आता सगळ्यांना दे बघू. काय ग वडे कसे आहेत?
मस्त.
कोणी आणले? राखीने?
हो.
मी आणले आणि वेफर्स आम्ही किरवलीतून आणले.
हो का, छान आहेत. वेफर पण ताजे आहेत.
वडे आमचे खोतविडा नाक्यावरचे आहेत.
हो छान, सगळ्यांना आवडतात ते.
अर्पणाने नाही घेतलं.
घेते ना, मी पण घेते.
कॉफी घ्या आणि मग खणखणीत आवाजामध्ये उखाणे घ्या छानपैकी.
वा वा. चला लवकर लवकर कॉफी प्या, आपल्याला एक काहीतरी वेगळा असा खेळ खेळायचा आहे.
वेगळा गेम?
हा, मी तुम्हाला चिठ्ठ्या देणार आहे.
हा.
त्या चिठ्ठीमध्ये एक शब्द लिहिलेला असेल, तो मी जे वाक्य सांगेल ना त्याच्या पुढे तुम्हाला जोडायचा आहे.
ओके चालेल.
ओके,
म्हणजे काहीतरी गमतीशीर असणार.
गमतीशीर असणार आहे. आता जागृती असं बोलणार आहे की जागृती आणि दीपेशची जोडी आणि त्या चिठ्ठीतला शब्द तिने पुढे लावायचा आहे. असं प्रत्येकीने करायचंय बरं का?
ओके.
चालेल चालेल.
ताई असंच नवीन नवीन काय काय आणत असते हा दरवर्षी वेगळं वेगळं.
हा, मग काहीतरी वेगळा मजा पाहिजे की नाही तन्वी?
सरप्राईज गेम असतो.
हो,
सरप्राईज आवडतं आम्हाला.
वेळेवरच तयार केलाय, बघा आवडतो का. झाला सगळ्यांचा कॉफी पिऊन?
हो.
चला आता तन्वी, ते बाउल मध्ये चिठ्ठ्या आहेत ना, सगळ्यांना एक एक दे बघू. तुला पण घे एक आणि एक मला दे. आजचं हळदी कुंकू सारिका आणि राखीकडे आहेत. आपण सारिकापासून सुरुवात करूया. सारिका बोल.
सारिका आणि संजूची जोडी टाइमपास.
वा वा. आता आपण राखीला सांगूया. हा,
राखी आणि निलेशची जोडी हम साथ साथ है.
अरे वा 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 वा. आता संध्या काकी घ्या चला.
स्मिता आणि संदीपची जोडी सुपरस्टार.
अरे वा. संध्या काकीचं नाव स्मिता आहे हा का खरं, म्हणून त्याने स्मिता नाव घेतलंय.
हो.
चला, आता रोहिताची टर्न.
रोहित आणि राजेशची जोडी धडाकेबाज.
अरे खरोखर धडाकेबाज.
श्रीदेवी बसले.
ओ श्रीदेवी, नमस्ते.
चल दिव्यता बोल.
दिव्यता आणि निनादची जोडी एक दूजे के लिए.
जागृती, बघूया काय आलंय. जागृती आणि दीपेशची जोडी
लैला मजनू.
हो हो.
तन्वी, तू राहिली आता, घे.
तन्वी आणि रोहितची जोडी दिलवाले.
हो, दिलवाले दुल्हनिया लेके जाएंगे, लेके आए.
आता अर्पणा ताईंची पाळी हा.
हो.
अर्पणा आणि परागची जोडी सैराट.
सैराट झालं जी.
काय मग गेम आवडला का?
एकदम मस्त, छान.
मज्जा आली ना?
हो.
सगळ्यांना नाव पण अगदी मॅच आलेली.
जबरदस्त जबरदस्त. घेणार आहेस ना मग आता आम्ही बघूनच बोलतो, चल.
नाही नाही, अडकत बघून नाही. तुला उखाण्याला सुरुवात करूया तन्वीपासून.
आई शपथ, खरंच.
ह्या राहू दे राखी, तू घे चल.
हा तर घेते. हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, निलेशरावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
छान छान. रोहिता, तुझं नाव घे.
महालक्ष्मी देवीला घालते अलंकाराचा साज, राजेशरावाचं नाव घेते, संक्रांत आहे आज.
वा वा वा, छान छान.
छान छान.
बोला.
थांबा. गणपतीला वाहते दुर्वा, शंकराला वाहते बेल, संदीपरावांचे नाव घेते, हळदी कुंकाची वेळ.
वा वा, छान. तन्वी घेते का तू?
हो हो, घेते. जुळून येते रेशीम गाठी, रोहितरावांना देवाने बनवले माझ्यासाठी.
बापरे. देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी, संजय रावांचे नाव घेते, मी त्यांची अर्धांगिनी.
अरे वा वा.
ते ते सांगते मी काय.
नाव घ्या नाव घ्या, झाले सगळे गोळा, दीपेशचं नाव घेते, लाख रुपये तोळा.
अरे वा.
चल दिवेता घे.
सण आहे संक्रांतीचा, वाण घ्यावे वाण द्यावे, निनादराव मला जन्मोजन्मी मिळावे.
अर्पणा, आता तू घे उखाणा.
घेते हा, ऐका. रेशमी साडीला रेशमी खण, परागरावांचे नाव घेते, आज आहे संक्रांतीचा सण.
तर अशा पद्धतीने आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम अगदी हसत खेळत पार पडला. काही कारणास्तव नीता आज हळदी कुंकाला नाहीये. आम्ही सुद्धा तिला खूप मिस केलं. तुम्ही सुद्धा तिला नक्कीच मिस केलं असणार.
काय तर मग आजचा आमचा हळदी कुंकवाचा हा व्लॉग तुम्हाला आवडला का? आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर सुद्धा करा. Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहता, परंतु तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते, ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे म्हणजे सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.
नमस्कार.